मंडळी, आमच्या बच्चूची तब्येत जरा बरी नव्हती, मग त्याला घेऊन आलो होतो डॉक्टर पवन मोरे यांच्या वात्सल्य बाल रुग्णालयात. सरांनी त्याला तपासलं, तोपर्यंत मी रुग्णालयात सुविधा काय काय आहेत ते बघितलं. तर सुसज्ज N I C U, special room, प्रशस्त वेटिंग एरिया, ऑक्सिजन सुविधा आणि सक्शन मशीन, मल्टीपॅरा मॉनिटरिंग अशा सेवांनी सरांचं बाल रुग्णालय सुसज्ज आहे बरं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे चला म्हटलं तुमच्या लहान बाळाची काय काळजी घ्यावी सरांकडूनच जाणून घेऊया.
आता पावसाळा येतोय, तर अ, आरोग्याच्या दृष्टीनं लहान मुलांची काय काळजी घेतली पाहिजे?
हम्म. पहिली गोष्ट आहे बाळाचा हायजीन किंवा आपण ज्याला क्लीननेस म्हणतो ते. सेकंड गोष्ट अशी की बाळाचं डाएट काय आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर पूर्ण पाण्यात बदल झालेले असतात, वातावरणात बदल झालेले असतात आणि बाळाची इम्युनिटी ही एकदम नाजूक असते. तर त्यामुळे बाळाला रिसोर्सफुल डाएट, ज्याच्यामधून प्रोटीन भेटेल, ज्याच्यामधून व्हिटॅमिन सी भेटेल, अशा प्रकारचं डाएट बाळाला दिलं गेलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाळाची वॅक्सिनेशन. मागचे पडलेले पेंडिंग वॅक्सिनेशन असतील ते बाळाला आपण रेग्युलर देऊ.